क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळ आणि महात्मा फुले समाज विकास संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त महाराष्ट्रातील माळी समाजाच्या सर्व कीर्तनकार आणि प्रवचनकार यांचा भव्य सत्कार करण्यात आला. माजी मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे छगनराव भुजबळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाराष्ट्रातील सर्व संत कीर्तनकार व प्रवचनकारांना एकत्रित आणण्याचे काम ही संस्था करत आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी देखील हे वारकरी संप्रदायाची मंडळी आली आहेत. अशा शंभर कीर्तनकार प्रवचनकारांचा सत्कार यावेळी करण्यात आला. समितीतर्फे उपस्थित मान्यवरांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नामदार छगन भुजबळ यांनी या वारकरी मंडळींची प्रशंसा केली.
आणि मी त्यावेळेला असं म्हटलं होतं की जे मागच्या कुंभमेळ्यापासून जे आपले वारकरी संप्रदाय जे आहेत त्यांचे खालसे वगैरे जे आहेत त्यांना या कुंभमेळ्यामध्ये जे आहे आपण सहभागी व्हायला लागले. आणि मला वाटतं सत्वा महाराज आणि आणखी काही लोकांनी जे आहे त्यासाठी मेहनत घेतली की बाई त्यांनी सांगितलं की वैष्णवांचा हा जो मेळा, जो कुंभमेळा भरतो तो ही वारकरी मंडळी जी आहे, पंढरीचा पांडुरंग हा सुद्धा श्रीकृष्णच आहे, विष्णूचाच अवतार आहे आणि त्याची पूजा करणारी सगळी मंडळी वारकरी जी आहे हे वैष्णव आहेतच, मग त्यांना कुंभमेळ्यामध्ये स्थान का नाही? आणि म्हणून मग त्यांनी तो मागच्या कुंभापासून जे आहे परवानगी दिली आणि आपण सगळे जे आहेत सामील व्हायला लागले. खरं तर देशभरातून, कदाचित देशाच्या बाहेरून सुद्धा वेगवेगळ्या समाजाच्या, वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या प्रांताचे संत महंत, आचार्य, महामंडलेश्वर इत्यादी इत्यादी सर्व साधू समाज त्या कुंभमेळ्यामध्ये जे आहे एकत्रित होत असतो.
संस्थापक अध्यक्ष बाजीराव तिडकेंनी ही संस्था दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवते, समाजातील मुलांचे शालेय शिक्षण देखील पार पाडते अशी माहिती दिली.
मेळ्यामुळे एक सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्या सत्कार समारंभ क्षत्रिय काशीमाळी उन्नती मंडळ तसेच महात्मा फुले समाज विकास संस्था या संयुक्ताने आम्ही सर्व नाशिकमध्ये, नाशिकच्या आजूबाजूला जे महाराष्ट्रात फार अगदी अमरावतीतून, नागपूरवरून, कोल्हापूरवरून, साताऱ्याहून, पुण्याहून, मुंबईहून आलेले जे महाराज कंपनी होते त्यांचा सत्कार आयोजित केला आणि त्या सत्काराप्रित्यर्थ आज हा कार्यक्रम मोठा भावनिक पद्धतीने घेतलेला आहे. आपण सर्व या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल मी काशीमाळी मंगल कार्यालय तसेच महात्मा फुले विकास संस्था यांचे आभार मानतो आणि या कुंभ मेळ्यानिमित्त आपण आलात आणि या शहराची शोभा वाढविली याबद्दल आपल्या सर्वांचं मी ऋणी आहे.
मंडळावरती दरवर्षी आम्ही जवळजवळ बरेच उपक्रम राहतो. होतकरू मुलांना अर्थसहाय्य करून त्यांच्या शिक्षणासाठी पैसे देतो. कपडे लहान मुलांना ज्यांना आर्थिक परिस्थिती नाही आहे त्यांच्या प मुलांना शिक्षणासाठी कपडे आणि वह्या पुस्तकंही बी पुरवतो.
मान्यवरांच्या हस्ते कीर्तनकार आणि प्रवचनकारांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सावन महाराज अहिरे, रतनबुवा माळी, हबप प्रभुणे महाराज, हबप श्रीकांत महाराज, हबप गेनुभाऊ भगवंत शिरूर, हबप त्र्यंबक नाना भंदुरे, हबप ज्ञानेश्वर महाराज गोरे, हबप समाधान महाराज रिंगणगावकर, हबप रामदास माळी, हबप दशरथ महाराज सोनवणे आदी महाराजांचा यथोचित सत्कार करण्यात आला. द्वारका परिसरातील माळी मंगल कार्यालयामध्ये हा भव्य सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, माजी नगरसेवक सुनील खोडे, माळी समाज प्रबोधिनीचे दशरथ कुळधरण, नगरसेविका अर्चना थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन गायकवाड.